गडचिरोलीतील जंगल क्षेत्रातील नागरिक शिकारी करत उदरनिर्वाह करतात. शिकारीसाठी त्यांच्याकडे बंदुका असतात. नागरिकांकडे बंदुका असल्याचा फायदा घेत माओवादी त्यांना आपल्या चळवळीत समाविष्ट करतात. त्यामुळे नागरिकांनी स्वतःजवळ बाळगलेल्या बंदुका स्वेच्छेने पोलिसांच्या स्वाधीन करावेत, असे आवाहन पोलिसांनी केले होते. गडचिरोली पोलीस दलाने केलेल्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत वांगेतुरी पोलीस स्टेशन हद्दीतील दुर्गम अतिदुर्गम भागातील नागरिकांनी त्यांच्याकडील सव्वीस भरमार बंदूक आणि अकरा बंदुकींचे बॅरल स्वेच्छेने पोलिसांच्या स्वाधीन केले. यामुळे नक्षलवादी चळवळ संपुष्टात येत असताना नागरिकांचा पोलीस प्रशासनावरील विश्वास दृढ होत असल्याचे मानले जात आहे. गेल्या पाच वर्षात गडचिरोली जिल्ह्यातील एकही तरुण नक्षलवादी चळवळीत भरती झालेला नाही आणि जिल्ह्यात मोजकेच सशस्त्र नक्षलवादी शिल्लक राहिले आहेत. मागील काही वर्षात शस्त्रे जमा करण्याच्या प्रमाणात लक्षणीय वाढ झाली आहे. आत्तापर्यंत एकूण एकोणतीस भरमार बंदुका नागरिकांनी जमा केल्या आहेत. आजपर्यंत एकूण तीनशे पासष्ट भरमार बंदुका पोलीस दलाकडे स्वाधीन करण्यात आल्या आहेत.